Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्हाला नवीन साडी घ्यायची असेल आणि सध्याचे ट्रेंडिंग कलेक्शन जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हाला डिझायनर आणि पार्टीवेअर साड्या नेसायला आवडत असतील तर अशा लिक्विड ऑर्गॅन्झा साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स असून चारही कलर खूप आकर्षक आहेत. संपूर्ण साडीचा बॉर्डर हा मोतीने डिझाईन केलेल्या जरी लेसमध्ये येतो. या साडीसोबत साडीला रनिंग मल्टी कलर बीड्स, हँडवर्कचा, सेक्विन वर्कचा, हँड एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. हा ब्लाऊज हेवी डिझाईन वर्कचा असल्यामुळे खूपच आकर्षक दिसतो. या साडीची किंमत एक हजार तीनशे ऐंशी रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. मॉडर्न, हाय क्लास, ट्रेंडी दिसण्यासाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर सध्या अशा जास्वंदी ब्रोकेड पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्युअर सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये असून गोल्ड जरी वेविंगच्या फ्लोरल पॅनल वेविंग डिझाईनमध्ये आहेत. या साड्या शायनी सिल्कमध्ये असल्याने या साड्यांना एक प्रकारची शाईन येते. या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आणि कलर ऑप्शन्स देखील भरपूर पाहायला मिळतात. पैठणी साड्या या गडद कलरमध्येच अधिक आकर्षक आणि उठावदार दिसतात. तेरा ते चौदा कलर्स यामध्ये पाहायला मिळतात. या साडीची किंमत एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. जर तुम्ही पैठणी साडी खरेदी करणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेली ही जास्वंदी ब्रोकेड पैठणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या सॉफ्ट सॅटिन जॉर्जेट फॅब्रिकच्या डिजिटल प्रिंट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सिरोस्की डायमंड बॉर्डर वर्कमध्ये येतात. या साड्यांची किंमत एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये आहे. सॅटिनच्या साड्या या नेहमीच यंग, स्मार्ट आणि रिच लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला ही सिंपल सोफिस्टिकेटेड साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा सॅटिन जॉर्जेटच्या साड्या नक्की ट्राय करा. सध्या अशा ड्युअल टोनच्या फेंडी सॅटिन साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. सध्या फेंडी सॅटिन साडीमध्ये हा डिझायनर पॅटर्न न्यू लॉन्च झाला आहे. हेवी बीड्स वर्कमध्ये, सेक्विन वर्कमध्ये या साड्या अंगावर खूप खुलून दिसतात. जर तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नची साडी हवी असेल तर तुम्ही या पॅटर्नची साडी नक्कीच ट्राय करू शकता. फेंडी सॅटिन साड्या या इंस्टाग्रामवर सध्या खूप व्हायरल आहेत आणि या साड्या सध्याच्या हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहेत. या साडीची किंमत दोन हजार रुपये आहे. I hope तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमधील एकतरी साडी नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.